नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण बाजार समितीमधील तूर या शेतमालाचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तूर बाजारभाव अमरावती बाजार समिती अमरावती इथे अठ्ठावीसशे त्रेपन्न क्विंटलची आवक होती. कमीत कमी सहा हजार पन्नास, जास्तीत जास्त सहा हजार तीनशे चौवेचाळीस, त्याचप्रमाणे सहा हजार एकशे सत्त्याण्णव ॲव्हरेज दर इथे तुरीला भेटला. नंतरची बाजार समिती आहे तूर बाजारभाव हिंगणघाट. बाजार समिती हिंगणघाट येथे बघू शकता तेवीसशे सत्त्याण्णव क्विंटलची आवक होती. कमीत कमी पाच हजार नऊशे, जास्तीत जास्त सहा हजार सहाशे पंचवीस, त्याचप्रमाणे सहा हजार तीनशे रुपये ॲव्हरेज दर इथे तुरीला भेटला. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर इतर कुठल्याही बाजार समितीचे बाजारभाव जाणून घ्यायचे असेल तर कमेंट सेक्शनमध्ये बाजार समितीचं नाव लिहा. नंतरची बाजार समिती आहे तूर बाजारभाव मलकापूर. बाजार समिती मलकापूर इथे सोळाशे वीस क्विंटलची आवक होती. कमीत कमी सत्ता सत्तावनशे दहा, जास्तीत जास्त पासष्टशे सत्तर, त्याचप्रमाणे सहा हजार चारशे पंचवीस रुपये ॲव्हरेज दर इथे तुरीला भेटला. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करत चला. तूर बाजारभाव कारंजा. बाजार समिती कारंजा इथे पंधराशे तीस क्विंटलची आवक होती. कमीत कमी पाच हजार सातशे, जास्तीत जास्त सहा हजार चारशे पाच, त्याचप्रमाणे सहा हजार एकशे पंचावन्न रुपये ॲव्हरेज दर इथे तुरीला भेटला. तूर बाजारभाव अकोला. बाजार समिती अकोला इथे नऊशे चोवीस क्विंटलची आवक होती. कमीत कमी सहा हजार रुपये, जास्तीत जास्त सहा हजार सहाशे वीस रुपये, त्याचप्रमाणे सहा हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये ॲव्हरेज दर इथे तुरीला भेटला. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक सुद्धा करा. तूर बाजारभाव नांदूरा. बाजार समिती नांदूरा येथे सहाशे पन्नास क्विंटलची आवक होती. कमीत कमी पाच हजार आठशे, जास्तीत जास्त सहा हजार चारशे पंचवीस, त्याचप्रमाणे सहा हजार चारशे पंचवीस रुपये ॲव्हरेज दर इथे तुरीला भेटला. तूर बाजारभाव नागपूर. बाजार समिती नागपूर इथे पाचशे चौतीस क्विंटलची आवक होती. कमीत कमी सहा हजार रुपये, जास्तीत जास्त सहा हजार चारशे ऐंशी रुपये, त्याचप्रमाणे सहा हजार तीनशे साठ रुपये ॲव्हरेज दर इथे तुरीला भेटला. तूर बाजारभाव मुर्तीजापूर. बाजार समिती मुर्तीजापूर इथे सहाशे चाळीस क्विंटलची आवक होती. कमीत कमी पाच हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त सहा हजार तीनशे पस्तीस रुपये, त्याचप्रमाणे सहा हजार सत्तर रुपये ॲव्हरेज दर इथे तुरीला भेटला. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कुठल्याही बाजार समितीचे बाजारभाव जाणून घ्यायचे असेल तर त्यासाठी मी एक व्हॉट्सअपचा ग्रुप तयार केलेला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन तसेच कमेंट सेक्शनमध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही जॉईन करा. तिथे तुम्हाला डेली बेसिसवर सर्व बाजारभाव पाहायला मिळतील. तूर बाजारभाव सावनेर. बाजार समिती सावनेर इथे तीनशे नऊ क्विंटलची आवक होती. सहा हजार रुपये कमीत कमी, बासष्टशे ब्याण्णव रुपये जास्तीत जास्त, त्याचप्रमाणे सहा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये ॲव्हरेज दर तुरीला भेटला.
तूर बाजारभाव मंगरुळ पीर इथे बघू शकता दोनशे ऐंशी क्विंटलची आवक होती. कमीत कमी पाच हजार आठशे, जास्तीत जास्त सहा हजार एकशे नव्वद, त्याचप्रमाणे सहा हजार रुपये ॲव्हरेज दर तुरीला भेटला. बाजार समिती यवतमाळ इथे दोनशे सतरा क्विंटलची आवक होती. कमीत कमी सहा हजार रुपये, जास्तीत जास्त सहा हजार दोनशे नव्वद रुपये, त्याचप्रमाणे सहा हजार एकशे पंचेचाळीस रुपये ॲव्हरेज दर इथे आपल्या तुरी तूर या शेतमालाला भेटला. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर अन्य कुठल्याही बाजारभाव शेतमालाचे बाजारभाव जाणून घ्यायचे असेल तर कमेंट करा, नक्कीच मी त्यांना रिप्लाय करील. आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.